नमस्कार मित्रांनो, आज आपण सावलीसारखी ती ही एक रहस्यमय कथा बघणार आहोत. कोकणातलं एक शांत डोंगरामध्ये लपलेलं गाव धोमवाडी. सकाळचा वेळ होता. धुकं इतकं गडद की हातासमोरचंही दिसेना. आदित्य मोटरसायकलवरून गावात परत येत होता. पाच वर्षांनी शहरी जीवन संपवून तो आता कायमचं गावात राहायला आला. आई ग, ह्या गावातलं गार अजून तसंच आहे ग, तो स्वतःशीच बोलत होता. रस्ता तसाच वळणावळणांचा. तेवढ्यात समोरून एक पांढऱ्या साडीतली मुलगी धुक्याच्या आडून चालत येताना दिसली. केस मोकळे, नजरेत गूढ शांतता आणि चेहऱ्यावर एक अपरिचित ओळख. कोण असेल ही? आदित्यच्या मनात विचार चमकून गेला. ती जवळून गेली, पण बोलली नाही. फक्त डोळ्यांनी काहीतरी बोलून गेली. काही क्षण थांबून त्याने मागे वळून पाहिलं, पण ती गायब झाली होती धुक्यात. आदित्य गोंधळला. ही गावातली कोण होती आणि इतक्या सकाळी? तो गावात पोचला. आईबाबांची ओढ मिटवली, पण मन मात्र त्या मुलीकडे परत परत जात होतं. रात्रीचा वेळ. धुमवाडीत शांतता गडद झाली होती. घरातले सगळे झोपले होते, पण आदित्यच्या मनात मात्र विचारांचे काहूर उठले होते. दिवा बंद करून तो खिडकीतून बाहेर बघत बसला होता. धुकं अजूनही गावभर पसरलेलं होतं. ती कोण होती? दुसऱ्या दिवशी सकाळी तो गावात फेरफटका मारायला बाहेर पडला. शेत, विहिरी, मंदिर सगळं काही तसंच होतं, पण मनात एकच विचार, ती पांढऱ्या साडीतली मुलगी कोण होती? तेवढ्यात मंदिराच्या मागच्या वाटेवर त्याला तीच दिसली. हीच ती. आदित्य धावत तिच्याकडे गेला. ऐक ना, काल भेटलो होतो आपण, तू कोण आहेस? आदित्यने विचारलं. ती काही न बोलता फक्त त्याच्याकडे पाहत राहिली. तिच्या डोळ्यात काहीतरी वेगळं होतं, जणू काही काही वर्षापूर्वीची एखादी आठवण उगाच जागी झाली होती. तुझं नाव तरी काय आहे? ती हळूच हसली, अगदी मंद शांत हसू. मग हलक्या आवाजात म्हणाली, Anvita. ते नाव ऐकता क्षणी आदित्यला एक झटका बसला, कारण Anvita हे नाव त्याच्या लहानपणीच्या मैत्रिणीचं होतं, जी वयाच्या दहाव्या वर्षी नदीत बुडून गेली होती.
पण अन्विता तर? त्याच्या चेहऱ्यावर भीती आणि गोंधळ मिसळलेला. अन्विता काहीच न बोलता मागे वळली आणि धुक्याच्या दिशेने निघून गेली. धुक्यात हरवलेली अन्विता आदित्यच्या मनात धसका टाकून गेली होती. तो तसाच गोंधळलेल्या अवस्थेत घरी परतला. आईने विचारलं, काय झालं रे पोरा, चेहरा का असा? काही नाही गं आई, फक्त गावात थोडं हिंडलो. पण त्याचं मन मात्र त्या क्षणातच अडकून बसलेलं. ती खरंच अन्विता होती का? दुसऱ्या दिवशी आदित्य थेट गावच्या जुन्या मास्तरकडे गेला, जे गावातली जुनी कागदपत्र, आठवणी आणि इतिहास नीट ठेवतात. मास्तर, एक विचारू का? बोल रे बाळा. अन्विता नावाची एक मुलगी होती ना, माझ्या वयाचीच, लहानपणी बुडाली होती नदीत. मास्तर थोडे थबकले, मग म्हणाले, हो रे, खूप गोड मुलगी होती. तू आणि ती खूप जवळचे मित्र होता. पण ते दुःख त्या घटनेनंतर कुणी फार बोललं नाही. पण मास्तर, समजा ती परत आली असती तर? का रे, कुठे पाहिलीस का तिला? आदित्य काहीच बोलला नाही, पण त्याचे डोळे काहीतरी सांगत होते. त्या रात्री तो पुन्हा मंदिराच्या मागे गेला. तेथे एक मोठे वडाचं झाड होतं. त्याच्या सावलीत तीच पांढऱ्या साडीतली आकृती पुन्हा उभी होती. अन्विता, त्याने हळू आवाजात पुकारलं. ती वळली. डोळ्यात न दिसणारी वेदना होती, ओठांवर एक स्मित. आपण आधी भेटलो होतो ना? आदित्य, हो, पण तू विसरलास. तिचा आवाज वाऱ्यासारखा हलका आणि शून्यात मिसळणारा. तू कुठे होतीस एवढी वर्ष? जिथे वेळ थांबतो, आठवणीचं गाव असतं तिथे. आणि इतकं बोलून ती एका क्षणात अदृश्य झाली. ती रात्र आदित्यसाठी झोपवणारी नव्हती. तिचा आवाज, तिचं हसणं आणि सगळ्यात जास्त तिची ती विसरलंय असं म्हणणारी नजर त्याच्या आत खोलवर घुसली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यानं थेट नदीच्या काठावर जाण्याचा निर्णय घेतला, जिथे एकेकाळी अन्विता हरवली होती. तिथं पोहोचल्यावर त्याला एक आजीबाई दिसल्या, झाडाखाली बसलेल्या. केस पांढरे, चेहरा काळजीने भरलेला, पण डोळ्यात एक ओळखीचं काहीतरी होतं. आदित्य, ओळखलंस का मला? त्या विचारतात. तो चमकतो. तुम्ही? मी राधाबाई, अन्विताची आजी. पण तुम्ही अजून इथे आहात? माझं बाळ अजून कुठं गेले? मला वाटतं ती अजूनही इथेच आहे, या सावलीत, या वाऱ्यात, या झाडांमध्ये. आदित्य थोडा वेळ गप्प बसतो. तुम्ही म्हणता ती इथे आहे, पण मी तिला पाहिलं, ती माझ्याशी बोलली, पण ती छायेसारखी विरून गेली. राधाबाई हळूच हसतात. हो, ती परत आली आहे, पण ती पूर्ण नाही आहे. म्हणजे ती अजून अडकलेली आहे त्या दिवशीच्या त्या क्षणात, त्या वेदनेत आणि कदाचित तुझ्या आठवणीत. त्या रात्री आदित्य पुन्हा मंदिरात गेला, पण यावेळी हातात एक जुनी पाटी आणि खोडरबर घेऊन गेला. त्यावर त्याने लिहिलं, अन्विता, मला सगळं आठवते. तू हरवलेली नाहीस. मी आलोय तुला घेऊन जायला. पाटी झाडाखाली ठेवली आणि थांबून गेला. थोड्या वेळाने एक थंड वारा वाहू लागला. वटवृक्षाच्या सावलीतून एक हळूशी आकृती पुढे आली. ती अन्विता ओळखीच्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत होती. माझं खरंच नातं होतं ना तुझ्याशी? तिनं विचारलं. फक्त नातं नव्हतं, प्रेम होतं, तो उत्तरला. तिच्या डोळ्यातून अश्रू गळाले, पण त्यावेळी ती पूर्णपणे स्पष्ट दिसत होती, जिवंत, खरी. पण मी परत जाऊ शकते का? ती थरथरत विचारते. हो, पण तुला सोडवावं लागेल त्या घटनेपासून, त्या वेदनेपासून. आता पुढे काय? अन्विता खरंच परत येईल का, की आदित्यलाच तिच्यासोबत त्या सावलीत हरवावं लागेल? ती रात्र मंदिराच्या परिसरात विलक्षण शांत होती, इतकी की प्रत्येक पान हलताना कानावर स्पष्ट पडत होतं. आदित्य आणि अन्विता एकमेकांसमोर उभे होते. तिच्या डोळ्यात एक वेदनादायक भीती होती आणि त्याच्या डोळ्यात एक न संपणारं प्रेम. अन्विता, तो हळूच म्हणाला, तुला आठवतंय का त्या दिवशी नक्की काय झालं होतं? ती शांत, तिचं डोकं खाली. ते आठवणं जणू अंगावर चंद्रकळा पडल्यासारखं वाटतंय, पण ती आठवण थिजलेली आहे, जणू काहीतरी मला मुद्दाम विसरवले कुणीतरी. ती अचानक डोळे मिटून म्हणाली, माझ्या जाण्याच्या दिवशी मी एकटी नव्हते. आदित्यने तिचा हात पकडला, पण तिच्या हातात अजूनही थोडी थंडी होती. तो प्रश्नार्थक नजरेने पाहतो. तुझ्यासोबत अजून कोण होतं? ती उत्तर देत नाही, फक्त मंदिराच्या मागच्या बाजूला बोट दाखवते, जिथं एक वेळचा बंद पडलेला कोठार होता. आदित्य तिथं जातो. धूळ भरलेली जाळीदार दरवाजातून आदित्यने आत डोकवलं. आत काहीतरी चमकत होतं, एक चांदीचं मंगळसूत्र. त्याच्या मनात भूतकाळ उसळी घेतो. तो आणि अन्विता त्या दिवशी इथंच भेटले होते. माझ्या बाबांनी ठरवलेली लग्नाची तारीख तू ऐकलीस ना?
तिचा तो शेवटचा डायलॉग डोक्यात वाजतो, आपण पळून जाऊया. त्याचं त्या दिवशीचं उत्तर, मी येणारच आहे आदित्य, तुला माझं उत्तर मंदिराच्या वडाच्या झाडाखाली ठेवलेलं सापडेल. पण त्या दिवशी तो उत्तर घेतल्यावर परत गेला नाही. काहीतरी घडलं होतं. तो परत येतो, तिच्याकडे पाहून म्हणतो, तुझं उत्तर मी वाचलं होतं, तू होकार दिला होतास, पण मी उशिरा आलो, तू गेली होतीस. Anvita हळूच डोळे मिटते. मी गेली नव्हते, मला कोणीतरी ढकललं होतं त्या विहिरीत आणि माझं शरीर सापडलंच नाही, पण आत्मा इथेच अडकला. आदित्य हादरतो. कोण? तिच्या डोळ्यातून एक थेंब ओघळतो. ती हळूच म्हणते, माझ्या पित्यानेच, कारण त्याला वाटत होतं तू माझ्यासाठी योग्य नाहीस. ही एक दुर्घटना नव्हती, ही होती एक रचना, प्रेमावर अन्याय. पण आता सत्य उघड झाले आणि त्या सत्यानं अन्विताच्या आत्म्याला प्रकाश दिला. ती हळूच पुढे येते, त्याच्या हाताला स्पर्श करते आणि पहिल्यांदा तिच्या हाताची उष्णता जाणवते. खरी थोडीशी थरथरते. आता मी मोकळी आहे आदित्य, पण मी काय करू? जिथे माझं शरीर हरवलंय तिथं सत्य शोध, मग मी मुक्त होईन. सकाळ उजाडली, गाव तसाच शांत, पण आदित्यच्या मनात मात्र वादळ होतं. त्याने ठरवलं, अन्विताचं शरीर शोधायचं, तिच्या आत्म्याला मुक्त करायचं. तो गावातल्या जुन्या काकांना भेटतो, माळवणात राहणाऱ्या बापू साळवींना, जे त्या काळात मंदिराचे पुजारी होते. बापू त्याला एकदम थांबवतात. तू त्या विहिरीच्या बाजूला गेला होतास ना काल, तिथं फारसं फिरू नकोस. जे काही घडलं होतं त्यातलं बरंचसं अजूनही झाकलेलं आहे. माझी चूक होती, आदित्य म्हणतो. तिच्यावर प्रेम केलं पण वेळेवर पोहोचू शकलो नाही. आता निदान तिचा आत्मा तरी मुक्त करायचा आहे. बापू एक जुना तांब्या उघडतात. त्यात एक पोत, एक केसांचा गुच्छ आणि एक पत्र होतं. हे तिच्या वडिलांनी मला दिलं होतं. त्या रात्री काहीच सांगायचं नाही असं बजावलं होतं. आदित्य थरथरत ते पत्र उघडतो. Anvita, तू मला क्षमा कर. तुझं प्रेम मी समजून घेतलं नाही. मी जे केलं ते वडीलधाऱ्या अहंकारामुळे. पण तू आता परत येणार नाहीस याची जाणीव होताच माझं मन मृत झाले. मी तुला त्या रात्री मंदिराजवळ बोलवलं आणि माझ्या हातून जे घडलं, आता मीच तुझं शरीर विहिरीत लपवलंय. पण त्या पापाचं प्रायश्चित तू मला माफ केल्यावरच होईल. तुझा बाबा. आदित्यचे डोळे पाणावतात.
बापू, मला त्या विहिरीपर्यंत जायचं आहे आजच. ते संमती देतात. त्या संध्याकाळी आदित्य आणि बापू विहिरीजवळ पोचतात. एक दोरी लावून आदित्य खाली उतरतो. काळं थंडगार पाणी आणि दरीसारखं खोल अंधार. पण अचानक त्याला काहीतरी हाताला लागतं. एक बांगडी आणि एका मुलीचा अवशेष. अन्विता, तो शांतपणे म्हणतो. आता सत्य सापडलं आहे. तो वर येतो आणि विहिरीच्या कडेला येऊन बसतो. तितक्यात त्याच्यासमोर अन्विता उभी. तू सापडलीस अन्विता, सगळं सापडलं. ती मंद हसते. माझं अंतिम सत्य तुझ्यामुळे पूर्ण झालं. आता तिच्या शरीराभोवती प्रकाशाचं तेज पसरलं. तिचा आत्मा मंद प्रकाशात विरत जातो. तुझं उत्तर मीच होतो अन्विता, आणि आता तुझ्याशिवाय अधुरा राहिलोय, पण तू मुक्त झालीस हेच समाधान, आदित्य म्हणाला आणि त्याची ही प्रेमकथा पूर्ण झाली. मग काय मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची ही रहस्यमय प्रेमकथा? आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया अशाच नवीन पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.